पीठे तटे भीमरथ्याः परम पुंडरीकाय दातुं मुनींद्रै समागत्य तिष्ठन्तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. भगवंताच्या कृपेने, सर्व संतांच्या आशीर्वादाने, पुण्य सलिला चंद्रभागा मातेच्या पावन तीरावर भगवान परमात्म्याचं निजधाम असलेलं भूवैकुंठ म्हणून ज्या क्षेत्राचं वर्णन केलेलं आहे असं पंढरी क्षेत्र, या क्षेत्रामध्ये आज या परमार्थ आश्रमामध्ये स्वामीजींच्या, त्यांच्या गुरुजींच्या संकल्पनेतून साकारलेला हा परमार्थ आश्रम या आश्रमामध्ये आज स्वामी महाराजांच्या मार्गदर्शनाने आणि भांडुपगाव वारकरी संप्रदाय मंडळ, हरिभक्तीपरायण आदरणीय संतोष महाराज यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी संपन्न होत असलेला हा कार्यक्रम गेले 14 वर्षे या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि दरवर्षी स्वामीजी संत पूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी करतात. या निमित्ताने सगळी संत मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आमची सगळी गुरुजन मंडळीसुद्धा या ठिकाणी येऊन गेलेली आहेत. त्यांचं संतपूजनसुद्धा झालेलं आहे. आपण या ठिकाणी आलो, आपलं फार मोठं भाग्य आहे. भगवंतांनी गीतेमध्ये असं म्हटलेलं आहे, मनुष्यानाम सहस्रेषु कश्चित यतती सिद्धये. हजारो माणसांच्या मध्ये एखाद्यालाच असं वाटतं की आपण परमार्थ करा. सगळ्यांना का वाटत नाही? सगळ्यांचं तेवढं पुण्य नसतं म्हणून. म्हणून हजारोमध्ये आपण एक आहोत, याचा अर्थ आपल्याला परमार्थ घडतोय, नामस्मरण घडतंय, पंढरीची वारी घडते, म्हणजे आपल्यावर विशेष काहीतरी देवाची कृपा आहे असं आपल्याला मानावं लागतं. कारण सगळ्यांना घडत नाही. भांडूप गावामध्ये किती लोक आहेत, पण एवढेच का आले? येण्याची इच्छा असली तरी काहींना प्रतिबंध निर्माण होतात. तेव्हा देवाला ज्यांच्याकडून सेवा करून घ्यायची अशीच मंडळी या ठिकाणी येतात. आपल्याला सगळ्यांना चिंतन घडतंय. विशेष करून आपला स्वामीजींचा आश्रम जो आहे तो चंद्रभागा मातेच्या एकदम कडेला आहे. संस्था झाल्यानंतर मी सुद्धा चातुर्मास्याला इथंच थांबलो होतो याच आश्रमामध्ये. आणि महाराजांनी उल्लेख केल्याप्रमाणे बरीचशी मंडळी ज्ञानेश्वरीचंही चिंतन ऐकतात. मंदिरामध्ये संस्थेच्या वतीने जी काही ज्ञानेश्वरी असते ती ऑनलाईन असते. आता सध्या 18वा अध्याय चालू आहे. तेव्हा सगळी चिंतक मंडळी आहेत, चांगला परमार्थ करणारी मंडळी आहे. आपल्या सगळ्यांच्याकडून असाच परमार्थ घडावा अशी पांडुरंगाच्या चरणी, संतांच्या चरणी मी प्रार्थना करतो. सर्वांना वंदन करतो, थांबतो.